बस ना भावा, सांगतो तू डोकं फोडे ना मोबाईल सायले मी बघतो यार सायले यार, नको राग देऊ मला. काय करणार तू ओरडलं तर मी?
अरे एवढं का बाहेर लागतोय?
अरे बोल ना. बस मी आता आंबोडेमध्ये आणि मी जाणार आहे कोरेगावमध्ये. आणि कशाला चाललो कोरेगावमध्ये ते तुम्हाला समजेलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघा किती हॉर्न असं वाजवायचा ना की ब्लॉगिंगच करता नाही आलं पाहिजे, हे त्याचं उदाहरण आहे. कशाला जाणार आहे त्याचं कारण एकच आहे, दर्शन करण्यासाठी. आणि अगोदरच्या सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, करणार नाही आम्ही लासुन्यामध्ये पण जाणार नाही, कोरेगाव तालुक्यातील सातारामध्ये पण जाणार नाही. मग आता ट्रॅव्हलिंग तर स्टार्टच झालेलं आहे. पेट्रोल पंपसाठी थांबलो आहे. म्हटलं तर गर्दी खूप होती पेट्रोल पंपवर, म्हटलं विचार करू ब्लॉगिंग करू तोपर्यंत. खोबडेवाडीमध्ये. आणि लहानपण सगळं माझ्या याच गावामध्ये गेलेलं. आणि हा बघा कसं घाबरतोय. ह्याला म्हणलं कर ना ब्लॉग, काय आला अरे?
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके।
अरे बोल ना रे, गेडा आहे का बोल. हां हे बघा, लिमजाई देवीचे मंदिर आहे इकडे. इकडे लहानपणी खूप जास्त खेळायचो, झाडाखाली एकदम लहान असताना खेळायचो. हे बघू शकताय तुम्ही कसं आहे ते. आणि लहानपणीची शाळा, इथे घसरगुंडी सगळं आहे. आणि मग आपण जाऊ, बघितलं गाव तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये पण सांगा मला. आणि हा घाबरतो मी मोठ्यानं बोलतो म्हणून,
मरना तेरे को डर नहीं लगता?
ह्याला खूप लोक ओळखतात ना गावामध्ये म्हणून. अरे बस ना भावा, सांगतो तू डोकं फोडे ना मोबाईल सायले मी. एवढं का तू वागतो यार सायले यार, नको राग देऊ मला. हे असे लोक असले ना मग मूड खराब होतो माझा खूप खूप जास्त. शांत आहे
कुठे गेले
काय आहेत पुढे.
बापू? बापू कुठे गेले? एवढं बघा वरडतं काय ऐकत नाही.
हा मग ऐकू येतं ना मला, मग ओरडतो कुठे मी?
मग वरडतं का बरं?
काय करणार तू ओरडलं तर मी?
अरे एवढं का बाहेर लागतोय?
अरे बोल ना मग काय भडकलो
बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
मी?
मग वरडलं पाहिजे की जरा, बघितलं ना तुला मी.
हा मी कुठे ओरडलो मग?